काल संध्याकाळी 5 वाजेपासून पावसाने पिंपळनेर व परिसरात आतापर्यंत 17 तास थैमान घातले आहे. अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकरी हवालदिल बांधवांचे शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आता नक्कीच सरकारने त्यांच्याकडे लक्ष देऊन शेतकरी बांधवांची कर्जमुक्ती करून सहकार्याचा हात पुढे नेण्यासाठी मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. पिंपळनेर शहर या अतिवृष्टीमुळे बाजारपेठेत शुकशुकाट दिसून येत आहे. पांझरा नदी दुपट्टी वाहत असून पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणात बाजारपेठेत दुकाने बंद असून सततधार सुरू असल्यामुळे घरातून कोणीही बाहेर निघताना दिसून येत नाही. या अतिवृष्टीमुळे हायवे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पाण्याने खसखसून भरून पाणी साचलेले असल्यामुळे वाहतुकीस अडथळे निर्माण होत आहेत. एवढी अतिवृष्टी असून पिंपळनेर नगर परिषद प्रशासक अजून पांझरा नदीच्या किनारी वसलेली वस्तीला सतर्कतेचा इशारा देत नाही म्हणून खंत व्यक्त केली जात आहे. यातच पिंपळनेर शहरात कोट्यवधी रुपयांचे काँक्रिटीकरण रस्ते तयार होत असून या रस्त्याला मंजूर झालेल्या बजेटाप्रमाणे रस्ते होत नसल्याने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार दिसून येत आहे. यावर प्रशासक जबाबदार आहे असे जनमत व खुलेआम चर्चा पिंपळनेर शहरात होत आहे. MTV न्यूजसाठी प्रतिनिधी पिंपळनेर व परिसर वार्ताहर विलास जाधव.